श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये दिवाळीतील धनत्रयोदशीच्या यमदीपदान, धन्वंतरी आणि कुबेर पूजन या निमित्ताने आपले मनपूर्वक स्वागत. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे अश्विन कृष्ण त्रयोदशी, याला धनत्रयोदशी म्हणतात. या दिवशी यमदीपदान, धन्वंतरी पूजन आणि कुबेर पूजन केले जाते. प्रथम आपण यमदीपदानाबद्दलची माहिती जाणून घेऊया. यमदीपदान हा दिवाळीतील एक महत्त्वाचा धार्मिक विधी आहे. यामध्ये धर्म, श्रद्धा आणि आत्मरक्षण याचा सुरेख संगम आहे. यमदीपदान म्हणजे यमराजासाठी दिवा लावणे. या दीपदानाने अकाल मृत्यू टळतो असे मानले जाते. या संदर्भात लोकपरंपरेत आणि ग्रामीण भागात श्रद्धेने सांगितली जाणारी पुराणकथा अशी. प्राचीन काळी हेमराज नावाचा एक राजा होता. त्याच्या मुलाचे धनत्रयोदशीच्या रात्री मृत्यू होणार असल्याचे भविष्य वर्तवले होते. त्याच्या पत्नीला ही गोष्ट कळाली. तिने यावर उपाय शोधला. धनत्रयोदशीच्या सायंकाळी तिने घराच्या बाहेर दक्षिण दिशेला म्हणजे यमराजाच्या दिशेला तेलाचा दिवा लावला. तो रात्रभर तेवत ठेवला. भक्ती आणि विश्वासाने तिने यमराजाला प्रार्थना केली. ते पाहून यमराज प्रसन्न झाला आणि तिला वर दिला की जे माझ्यासाठी आजच्या दिवशी दीप लावतील त्यांच्या घरात मी अकाल मृत्यू येऊ देणार नाही. म्हणून या दिवशी यमदीपदानाची प्रथा सुरू झाली. या प्रथेला धार्मिक ग्रंथ, पंचांग, व्रतकथा, पुस्तके याचाही आधार आहे. म्हणून केवळ याच दिवशी सायंकाळी घराबाहेर कणकेचा किंवा मातीच्या पणतीचा दिवा दक्षिणेकडे तोंड करून ठेवतात. यमदीपदान पूजाविधी हा असा असतो. प्रथम आचमन करावे. नंतर संकल्प करताना अचूक देशकाल स्थल उच्चारण करून मम आत्मना परमेश्वर आज्ञारूप सकल शास्त्र स्मृती स्मृती पुराणोक्त फलप्राप्तीद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थ मम सकल कुटुंबानाम अपमृत्यू विनाशार्थ यमदीपदान करिष्ये. थोडक्यात, माझ्या कुटुंबातील कोणावरही अपमृत्यूचे संकट येऊ नये म्हणून मी यमदीपदानाचा संकल्प करतो.
असे म्हणून पाणी सोडावे. यानंतर कणकेचा किंवा मातीच्या दिव्यात तेल घालून दिवा प्रज्वलित करून घराबाहेर दक्षिण दिशेला दिव्याची ज्योत करून ठेवावा. दिव्याला हळद, कुंकू, गंध, अक्षदा, फूल वाहावे आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून हात जोडून उभे राहावे आणि मंत्र म्हणावा. मृत्यूनाम पाशदंडाभ्याम कालेन शामयासह त्रयोदशां दीपदानात सूर्यजाः प्रियतां मम. किंवा साध्या भाषेत, या दीपदानाने काळाचा अधिष्ठाता सूर्यपुत्र यम हा माझ्यावर प्रसन्न होऊ दे, माझ्या कुटुंबावर अपमृत्यूचे संकट कधीही येऊ देऊ नये. अनेन दीपदाने श्री यमहा प्रियताम असे म्हणून उजव्या हातावर पाणी सोडून पुन्हा दोनदा आचमन करावे. या दिवशी केलेले दीपदान केवळ एक पूजा नसून तो एक श्रद्धेचा प्रकाश आहे, जो मृत्यूचाही अंधार दूर करू शकतो अशी श्रद्धा आहे. आता जाणून घेऊया याच दिवशीच्या धन्वंतरी पूजनाबाबत. जसे लक्ष्मीपूजन धनसमृद्धीसाठी, तसेच आरोग्य, मनशांती व दीर्घायुष्यासाठी आरोग्याची देवता धन्वंतरी यांचे पूजन या दिवशी केले जाते. धन्वंतरी हे आयुर्वेदाची देवता मानले जातात. त्यांची पूजा केल्यानं आरोग्य, दीर्घायुष्य व रोगमुक्ती मिळते असे मानले जाते. या संदर्भातील पौराणिक कथा अशी. समुद्रमंथनाच्या वेळी 14 रत्ने बाहेर आली. त्यापैकी 13वे रत्न म्हणजे धन्वंतरी. ते एका हातात आयुर्वेद शास्त्राचे पुस्तक आणि दुसऱ्या हातात अमृत कलश घेऊन धनत्रयोदशीच्या दिवशी प्रकट झाले. म्हणून त्यांच्या या प्रकट दिनी त्यांची आरोग्य देवता, विश्वाचे वैद्यराज म्हणून पूजन केले जाते. ते वैद्यकशास्त्राचे जनक मानले जातात. धर्मपुराणानुसार त्यांच्यात विष्णूचा अंश असल्याने त्यांचे स्मरण केल्याने रोग, क्लेश, दुःख दूर होतात अशी श्रद्धा आहे. भारत सरकारने देखील धन्वंतरी जयंती म्हणजेच धनत्रयोदशी हा दिवस राष्ट्रीय आयुर्वेद दिन म्हणून घोषित केला आहे.
धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी ईशान्य दिशेकडे आपले तोंड होईल अशा पद्धतीने धन्वंतरीचे चित्र किंवा मूर्ती आसनावर मांडावी. तिला गंध, फूल, अक्षदा अर्पण कराव्यात. त्यापुढे तुळस किंवा कोणतीही औषधी वनस्पती ठेवून त्यावर जल अर्पण करावे. धूप, दीप, नैवेद्य दाखवून नमस्कार करावा व धन्वंतरीला प्रार्थना करावी. ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वभय विनाशाय सर्वरोगनिवारणाय त्रिलोकपथाय श्री महाविष्णवे नमः. याचा अर्थ असा, मी धन्वंतरीला नमस्कार करतो ज्याच्या हाती अमृत कलश आहे, जे त्रिलोकांचे रक्षक आहेत, सर्व रोगांचा नाश करणारे आहेत आणि श्री विष्णूचे रूप आहेत. यानंतर धन्वंतरीची आरती व क्षमा प्रार्थना म्हणावी. घरात कोणी आजारी असेल तर त्याचे आजारपण बरे होण्यासाठीही प्रार्थना केली जाते. धन्वंतरी पूजन केल्याने कुटुंबात आरोग्य टिकून राहते अशी श्रद्धा आहे. या दिवशी वैद्यकीय व्यावसायिकही हे पूजन करतात. यानंतर पाहूया धनत्रयोदशीच्या दिवशीचे कुबेर पूजन. ते का आणि कसे करावे याविषयीचा पौराणिक संदर्भ पाहूया. स्कंदपुराण आणि इतर काही ग्रांथिक संदर्भानुसार धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान ब्रह्मदेवाने कुबेराला धनाध्यक्ष म्हणजे धनाचा देव हे पद प्रदान केले. कुबेर हा ऋषी विश्रावाचा पुत्र आणि रावणाचा भाऊ, पण त्याच्या सद्गुणांमुळे तो यक्षांचा राजा आणि देवाच्या खजिन्याचा खजिनदार झाला. त्याला देवाच्या खजिन्याचे रक्षण व वितरणाची जबाबदारी दिली. म्हणून या दिवशी केलेले कुबेर पूजन हे समृद्धी, स्थैर्य आणि सौख्य मिळवून देते असे मानले जाते. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा किंवा कुबेर गायत्री मंत्र ओम वैश्रवणाय विद्महे धनदाय धीमहि तन्नो कुबेरः प्रचोदयात किंवा ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं कुबेराय नमः अशा साध्या मंत्रांनी कुबेराची आराधना करावी.
धनत्रयोदशीच्या यमदीपदानाने दीर्घायुष्य, धन्वंतरी पूजनाने आरोग्य आणि कुबेर पूजनाने धनसमृद्धी आपणास प्राप्त हो ही सदिच्छा. पुन्हा भेटूया अश्विन भाग 10मध्ये दिवाळीच्या नरक चतुर्दशीच्या निमित्ताने. धन्यवाद.